हाय मित्रांनो, तर मी तुमचा लाडका गण्या तुमचा होणार आहे आणि लवकरच तुमच्या आशीर्वादाने मी कसं तरी पुढं जाईल याची मला खूप हे वाटते, खंत वाटते. तर माझा आता पहिला यूट्यूब चॅनल आणि पहिला ब्लॉग मी टाकणार आहे, तो म्हणजे कोणताही कार्यक्रम किंवा कोणतेही काही गोष्ट करायची म्हटलं की आपण देवाच्या आशीर्वादाने किंवा देवाला फळ आणि फळ पुष्पगुच्छ देऊन आपण सुरुवात करतो. तसंच मीही माझ्या चॅनलला कोणत्याही न कोणालाही विचारता तर मी देवाच्या सांगताने आणि तुमच्या ह्याच्याने आशीर्वादाने मी सर्वप्रथम आज पहिला गुरुवार आहे, तर पहिल्या गुरुवारचा सुरुवात करणार आहे. मी पहिल्या गुरुवारी सुरुवात करणार. तसंच आज प्रथम गुरुवार आहे, म्हणजे प्रथम गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, जो सर्व महिला पकडतात. तसंच पकडल्यानंतर ना ते उपवासही करतात. तर मी व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मला असं करायचे व्हिडिओ की मी ब्लॉग बनवणार आहे आणि ते ब्लॉग मी खूप व्हायरल करणार आहे आणि ते ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघायचे. तर कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना किंवा हे करताना, काही करताना देवाला सर्वप्रथम मानले जाते. तसेच मीही माझ्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे माझ्या पहिल्या ब्लॉगची सुरुवात करतो आहे, ती म्हणजे सर्वप्रथम देवीची आरती आणि देवाला नमस्कार करून असा एक मी पहिला ब्लॉग टाकतो आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळं आज मी सर्वप्रथम ब्लॉग चालू करतो आहे, तो म्हणजे देवाला समर्पित होऊन आणि नतमस्तक होऊन मी माझ्या ब्लॉगला सुरुवात करतो आहे. तर पहिला ब्लॉग मी लवकरच अपलोड करतो आहे. तुमच्या भेटीसाठी येत आहे तुमच्या भेटीसाठी येत आहे यूट्यूबवरती मी व्लॉगर गण्याची फॅमिली अशी माझी ID असणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर मला सपोर्ट कराल याची मी खात्री बाळगतो. तर तुमचा विश्वासू हां व्लॉगर गण्याची फॅमिली लवकरच तुमच्या जवळच्या सिनेमामध्ये येत आहे.
ए सुक करता असतं पहिलं.
झालं, इथूनच सुरुवात.
सुक करता आता संकट निवारी.
हारी पडलो
जय देव जय देव.
जय महिषासुरवर्णी सुरवरी श्रवंदे तारक संजीवनी जय देव जय देव.
बापू बोल की र.
पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस
जय देव जय देव.
आपण कसे दिसणार आहे?
जय देव जय देव.
प्रसन्न
होती प्रसन्न होती निराशा, पासून थोडी तो पाशा.
आंबे तुझ वाचून कोण
निराशा.
झाला पंकजेशा.
जय देव जय देव.
जय महिषासुरवर्णी
श्रवण तारक संजीवनी जय देव जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कुंकुम केशरा देवा कुंकुम केशरा जय चौहत तो गळा. दे बाबू, वाजवून दाखवते. इथे दे, इथे दे.
लंबोदर
पर परिवार वर्तना सरळ वक्र वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सजना, भगवाची रक्षावे शरणावी रक्षावे जुगमन. जय देव जय देव जय हरी
दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव. रुक्माई दिवे शोभी शोभा.
चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय
पांडुरंगावर पांडुरंगा रुक्माई वल्लभ
राईचा फिरव कॅमेरा.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठोनी कटी,
कासे पीतांबर
फिरव, आम्ही पण.
गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पाय जीव नका.
कासे
पीतांबर सुगंधाटी,
देव
गरुड हनुमंत पुढे उभे राहती. देवशी नामदेव महादेव देव भावे ओवाळी. जय देव जय.
धन्य वेणुदास अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची गळा, राणी बाई राणी या सकळा
बापू, तुझ्या ह्याच्यात आहे.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पाय जीव नका. जय देव.
वाळू.
महिना द्वारकेचा महिना. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पाय का. जय देव जय देव. येती ओ स्वामी संग येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती. नामदेव महादेव श्री नामदेव भावे ओवाळती. जय देव पांडुरंगा रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा पाय जीवनाचा जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकेवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदला माझा वेद माझा आरती ज्ञान राजा जनी अवतार पांडुरंग ज्ञान ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा ज्ञान गण
कोणी
अवतार पांडुरंग ज्ञान ठेविले ज्ञानी अवतार ज्ञानी आरती ज्ञान राजा.
उभा गोपिका नारी नारद गणे सामगायन करीले
आरती ज्ञान राजा. ठेविले आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा महासद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती ज्ञान रामा. रावे रावे सागरात कैसे तुकोबाचे.
आरती तुकारामा.
मस्तक ठेविले, आरती तुकारामा.
बाबांची आरती आहे बरं.
माता तमेव तमेव तथा तमेव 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 तमेव.
नारायण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी जीव माझा पडावा, तुझे शिव नको गुणवंतानंत रघुनायका मागणी आता मोर्या रे मोर्या निबाळतानी तुझीच सेवा करताय जा अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरानी तुटी मोर्याने माझे माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे मी ठेवितो मस्तकी ठिकाणी.
तिथे
काय संत मंडळी अंकराचा वारा न लागो असा माझे विष्णुदासा भाविकांशी नाम म्हणे तया सवे कल्याण
सुखी असो. ज्यामुखी विधान पांडुरंगा.
मागणे एक तुझे परते आहे देशील तरी पाये मागू देवा तुका म्हणे आता उदारत होई. संतांची या संतांची निर्जीवी काय रे बापू झालं बाबा आमचं.
संपलं बेबी.
नारळ आणलं ते कशाला आणि तुम्ही बोलताय कशाला? घराला नारळ.
थांब, जाऊया.
तुझी आता रडण्याची सवय झाली.
बापून नेला आता तिला. नाही, ती क्लासला गेले, क्लासला गेले.